आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीतील पहिल्या दिवसाबद्दल, म्हणजेच वसुबारस. या विशेष दिवसाची कथा, पूजा करण्याची पद्धत आणि त्यांचा योग्य शुभ मुहूर्त काय आहे आणि त्यामागचं पौराणिक कारण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या संस्कृतीत वसुबारसाला अतिशय मोठे स्थान आहे, कारण हा दिवस मातृत्व, कृतज्ञता आणि दुधाच्या नात्यांचे प्रतीक मानला जातो. वस तर आता आपण वसुबारस म्हणजे काय ते पाहूया. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. या दिवशी गायींची, विशेषतः दूध देणाऱ्या गायींची आणि त्यांच्या वासरांची पूजा केली जाते. वसु म्हणजे गोमाता आणि बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणजेच दिवाळीच्या आधीचा बारावा दिवस. म्हणून या दिवशी गाय ही लक्ष्मीचा वास मानली जाते आणि तिची पूजा केली की घरात समृद्धी, धनधान्य आणि शांती नांदते असे मानले जाते. याला गोमाता द्वादशी असेही म्हणतात किंवा गो उत्सव द्वादशी असेही म्हणतात. आता आपण जाणून घेणार आहोत वसुबारसाचा शुभ मुहूर्त काय आहे. वसुबारस साधारणपणे अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला येते. दिवाळीच्या दिवशी प्रातःकाळ व सायंकाळी येथे मुहूर्त सुयोग असतात, पण मुख्य लक्ष सायंकाळच्या काळावर असते, कारण ती देवी लक्ष्मी निरोगी व धनप्राप्तीसाठी पूजली जातात. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच शुक्रवारी आहे. त्याचा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटे ते आठ वाजून तीस मिनिटे आहे. तर मित्रांनो, आता आपण वसुबारसाची पूजा कशी करतात ते पाहूया. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करून घर स्वच्छ करतात. अंगणात गाई आणि वासरांसाठी जागा तयार करून त्यांना हलके फुलके अन्न देतात. त्यानंतर घरासमोर रांगोळी काढतात. गोमातेचा शृंगार केला जातो. कपाळावर कुंकू, हळद, फुलांचे आहार आणि नवीन दोर बांधला जातो, ज्यांच्या घरी गायी आहेत त्यांच्या. आणि गाय आणि वासरांना गूळ, भात, लाडू, फळ आणि पाणी अर्पण केले जातात. स्त्रिया गायांसमोर दीप लावून अगरबत्ती, फुले, धूप आणि नैवेद्य ठेवून ही प्रार्थना करतात की गोमाते, तुझ्या कृपेने आमच्या घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदो.
या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ खाणे टाळतात, कारण तो दिवस गोमातेचा असतो आणि तिच्या दुधाला स्पर्श न करण्याचे व्रत पाळतात. तसंच ज्यांच्या घरी गाय वासरू नाही त्यांनी गाय आणि वासरांची मूर्ती ठेवून त्याची पूजा करतात. हळदी कुंकू वाहतात, फुले अक्षदा वाहून त्यांना नैवेद्य अर्पण करतात. तर आता आपण वसुबारस का साजरा केला जातो याची पौराणिक कथा पाहूया. याचा सरळ संबंध समुद्र मंथनाचाशी येतो. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या असे सांगितले जाते. यांपैकी नंदा नामक धेनूच्या उद्देशाने हे व्रत केले जाते अशी एक मान्यता आहे. दुसरी कथा, कृषी उत्पादनासाठी प्रार्थना करतात. हे व्रत भरपूर कृषी उत्पादन व्हावे आणि कुटुंबाला सुखसमृद्धी लाभावी या उद्देशाने केली जाते. येथे अजून एक कथा सांगितली जाते की भगवान श्रीकृष्णाने एकदा पृथ्वीवर पाहिलं की माणसं गायीचा अपमान करू लागली आहे. तेव्हा श्रीकृष्णाने स्वतः गोवर्धन पूजा सुरू केली आणि गायींचे पूजन करून लोकांना सांगितले की ज्यांच्या घरात गोमातेचा सन्मान होतो तेथे लक्ष्मी स्वतः येते. म्हणून या दिवशी गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजेच श्रीकृष्णाची आज्ञा पाळणं आहे. वसुबारस ही एक पूजा नाही, ती आपल्याला शिकवते की आईच्या दुधाचा आणि गोमातेच्या दुधाचा मान ठेव. मातृत्व, सेवा आणि कृतज्ञता या मूल्यांना जपण्याचा हा दिवस आहे. आपण जेवढं प्रेमानं पूजा करतो तेवढं आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. तर मित्रांनो, ही होती वसुबारसाची संपूर्ण माहिती. काय आहे वसुबारस, कधी करतात पूजा, काय आहे त्यामागचं पौराणिक कारण आणि का महत्त्वाचा आहे हा दिवस, हे या ह्याच्यामध्ये हे ह्या कथेमध्ये सांगितले आहे. या दिवशी गोमातेची पूजा करून मनापासून प्रार्थना करा की गायमाता, तू आमचं रक्षण कर, आमच्या घरात सुख, आरोग्य, शांती नांदो. तर मित्रांनो, हे होतं वसुबारस आपण कसा साजरा केला जातो, का साजरा केला जातो याची माहिती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभ दीपावली. धन्यवाद.